चलो, अभी हम सब जा रहे हैं मंदिर में कार्यक्रम को. ये हमारे साथ अक्षय भैया नहीं दिखे होंगे. वो पूरा ब्लैक दिख रहा है, राहुल की जगह ले ली उसने. ये इधर है कार्यक्रम, इधर हमारे धुमाळ की जनता. ह्या माणसाला कुठेतरी पाहिलं का वाटतंय मला. होय, कुठं होता एवढा दिवस? हे आपले कर्णधार.
होणारा कार्यक्रम मेघमल्हार प्रस्तुत महाराष्ट्राच्या संस्कृतीचा परंपरेनुसार ज्वलंत इतिहास सांगणारा हा मराठमोळा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे. की थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे, तरी आपण सर्वांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहायचं आहे.
सगळ्या आज पोर आहेत सगळी माझ्याबरोबर, बघू शकता. हे सगळ्यात भारी पोरग आहे इथं बाया शेजारी बसलेलं आणि सगळ्यात हुशार पोरग आहे. आणि साऊथ इंडियातून आलेला हा वागडे लुंगी अण्णा इथं बसलेला आहे. तू बस खाली. तर चला, आपली जत्रा चालू होणार आहे. अरे तू राहिला की तू इकडे ये. तू बस इथं, चल. आला तू पण आलाय, तू पण आलाय.
ने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए, हो तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया. देवा से गणेशा, देवा से गणेशा, देवा से गणेशा, देवा से गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा. सुख करता दुःख हरता वार्ता.
आपली बासरी वाजवायचा, साऱ्या गोपिकांना धुंद करून जायचा. हा तो खट्याळ नटखट श्रीकृष्ण भगवान. प्रेमाचं प्रतीक माना हे राधा आणि कृष्ण. त्यांचं प्रेम अनोखं आणि वेगळं असायचं. असे हे प्रेम आपल्याला कधीच पाहायलाही मिळणार नाही. असे ते म्हणजे राधा आणि कृष्णाचं प्रेम. पण मंडळी, आजकाल तसं प्रेम राहिलेलं नाही. आजकाल प्रेमाची गणता बदलत गेलेली आहे. कोण कुठल्या पद्धतीने प्रेम करतं? ये मी तुझ्या प्रेमामध्ये ओला चिंब झालो, प्रिये मी तुझ्या प्रेमामध्ये ओला चिंब झालो, 2 मिनिटं थांब जरा, मी चटी पिऊन आलो. आजकाल असं प्रेम झालेलं आहे. म्हणून ऐकूया आणि पाहूया त्या नटखट श्रीकृष्णाची गवळण.
आज रूप हे कोण तुझे ना भरोसा उद्याचा.
हॅलो, खरं तर ज्यांच्या सौजन्याने आपण आज कार्यक्रम पाहत आहोत त्या आयोजकांचा सन्मान करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सिद्धांत भैया तुपे व मयूर शेठ धुमाळ आपणास विनंती, कृपया आपला सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचे पुजारी भाऊ महाराज यांच्या शुभ हस्ते होत आहे. आयोजकांचं देवस्थान ट्रस्ट व
तुमच्या मंडळाचे कार्यकर्ते
अल्लाह मालिक, भिक्षाम दे माई, भिक्षाम दे, भिक्षाम दे माई, भिक्षाम दे.
सचिन शेठ, सचिन शेठ थांबा, भिक्षाम दे.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. अल्लाह मालिक, ओम साईराम. स्वतः मागुनिया दारोदारी भिक्षा करी अनाथांची साई जीवा पार रक्षा. स्वतः मागुनिया साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. संकटात जेथे मागती निवारा, दुःखी माणसाला द्या देवोनी सहारा. संकटात जेथे मागती निवारा, दुःखी माणसाला द्या देवोनी सहारा. निमिषात त्यांच्या कायाकल्प केला, कायाकल्प केला, साई बाबाला, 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 साई बाबाला. आओ साई, ओम साईराम.
कोणाला माहिती आहेत का साई कोणाचे? साई हे महत्वाचंच काम. साईबाबा म्हणतात की आईवडिलांची सेवा करणं गरजेचं आहे. पण असे एक महाराज आहे की त्यांनी म्हणलेलं आहे की तू पुढे चाल, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस, काहीतरी अडचण असेल फक्त माझं नाव घे, असे म्हणणारे जगद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली दत्ता
दिगंबराया हो स्वामी मला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी ओम स्वामी.
समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सिद्धांत तुपे व तसेच आमचे आयोजक.
गेला तो काकडात गेला, वैराग्याचे तूप घालणे मी तो विजलेला. काकड हरतो करतो साईनाथ देवा, करतो स्वामीनाथ देवा. चिन्मय रूप दाखवते गुणवाय सेवा.
पायी हळूहळू चाला, मुखाने साई नाम बोला.
हळूहळू चाला मुखाने स्वामी नाम बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने साई नाम बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने साई नाम बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने साई नाम बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने स्वामी नाम बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने साई नाम बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने स्वामी नाम बोला.
पायी हळूहळू.
असं जरा थांबा ना, फार छान दिसतंय.
ए, शिट्टी वाजवते आतमध्ये.
जोरदार टाळ्या. सगळ्यांच्या हात वरती करून जोरदार टाळ्या. साक्षात माऊलीचं दर्शन.
वाट तुझी पाहिली तू माझा
<laughs> दिल का दिया है, का दिया है, जा तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम.
सुखी मी ग राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी.
सासू सासऱ्याची गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची गाडी घुंगराची. लागला मुरली लाग माझ्या लागला वाघाला.
लागला मुरलीला याला बाय लागला वाघाला, लागला मुरली.
सदानंद हरवू सदानंद खडक पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानी. तुळजा भवानी आईचा, रेणुका देवीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा डोंगर माथ्याला देवीच्या मंदिरात घालू जागर जागर, डोंगर माथ्याला घालू जागर जागर.
श्रेष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज.
नरसिंह रग रग में रग रग में.
हद हो गई, हजारों सिपाहियों से एक इंसान काबू नहीं हो पा रहा है।
वो काबू में नहीं आएगा.
जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपति और साचर संभा.
<laughs> हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
हमसे हाथ मिला लो. बस तुम्हें अपना धर्म बदलना होगा.
हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा.
तुम्हारे जिस्म से तुम्हारी रूह निकालने से पहले एक सवाल का जवाब चाहते हैं. क्या है ये स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो?
सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, जय भवानी की चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
इसे इतना दर्द दो कि जब वो अपनी मौत की भीख मांगे तब भी उसके मुंह से सिर्फ चीखें ही निकले.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम औरंग. तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी. जा भवानी! छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को छावा।
स्वराज्य स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा म्हणत स्वराज्याचं स्वप्न बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि ते पूर्ण करायचा पूर्णपणे प्रयत्न आणि ती ताकद ते हिमतीने उभं राहिले धर्मवीर संभाजी महाराज. वाटावा अशी ही ताकद छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेली आहे. म्हणून प्रत्येक मराठी माणसाला एवढंच मला वाटतंय, दिल्लीच्या हितात राखतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा,
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. भीतीला तुझी मुली गडगडणाऱ्या नभा.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा.
कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या नवरात्र उत्सवामध्ये आज राहुल मोरे यांचा महाराष्ट्र माझा हा महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचं दर्शन घडवणारा एक अनोखा आणि एक चांगला कार्यक्रम आपल्या या श्री क्षेत्र धुमाळमळा या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील विविध परंपरा आणि महत्त्वाच्या अनेक धार्मिक बाबी आणि एक कला परंपरा यांचा पुन्हा एकदा आपल्या सर्व भाविक भक्तांना दर्शन राहुल मोरे यांच्या अतिशय निष्णात अशा कलाकारांनी घडवलं. या कार्यक्रमाचा शेवटचा प्रसंग आपल्या प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आणणारा होताच. छत्रपती संभाजी राजांचा जो प्रसंग तो अतिशय या कार्यक्रमाचा विलक्षण असा ठेवा. या प्रसंगातून खरंच म्हणजे या कार्यक्रमाचा दर्जा आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतो. असा हा कार्यक्रम आज आपल्या या श्री क्षेत्र धुमाळमळ्यामध्ये संपन्न झाला आणि खरं तर आयोजकांनी ही एक सुवर्णसंधी आपल्या सर्वांसाठी, भाविकांसाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपलब्ध करून दिली आणि अतिशय ताकदीनं सर्व कलाकारांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली कला सादर करून आपल्या धुमाळमाळ्यातील समस्त ग्रामस्थांना आपली कलेची पर्वणी सादर करून एक समाधान दिलं. त्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं श्री स्वप्नील धुमाळ आणि आपल्या धुमाळमाळ्यातील आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माऊलीभाऊ धुमाळ यांच्या संयुक्तरित्या आजचे जे कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत, कलाकार आहेत राहुल मोरे सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मोरे सरांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करावा आणि स्वप्नील धुमाळ व माऊली भाऊ धुमाळ यांच्या संयुक्त हस्ते या ठिकाणी हा सत्कार होतोय.
फोटो नाही काढत मी, व्हिडिओ काढतो. तो टाकले बघ ते.
पाहिलं मी जरा, त्यासाठी मी एक मिनिट पळवले नाही की 26-23 मिनिटं पाहिली, कळलं का?
पाहिला का? आला का आवाज तुझा?